Rashtrawadi Congress पक्ष एकत्र असताना आदरणीय अजितदादांविरुद्ध एक सुप्त टोळी तेव्हापासून काम करत होती. आमच्या अनेक काही गोष्टी लक्षात आल्या, पण वरिष्ठांसमोर आम्ही बोलण्याची हिंमत केली नाही. आणि त्या टोळ्यामधलं एक टोळकं म्हणजे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जे वारंवार प्रसिद्धीसाठी बेताल वक्तव्य करतात. काल बारामती येथे असताना अजितदादांनी जे भाषण केलं ते भाषण वेगळं, त्याचा वेगळा अर्थ काढून थेट प्रतिभा काकीच्या कुंकासोबत त्यांनी जे विधान जोडण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की या टोळक्याचा जो म्होरक्या आहे आणि त्या म्होरक्याच्या अधिपत्याखाली काम करणारी जी सुप्त टोळी आहे ती आजची नव्हती, त्या आव्हाडांच्या माध्यमातून ती उफाळून आली. आणि बारामतीकर फार हुशार आहेत. आव्हाडांनी स्वतःच्या मतदारसंघाची काळजी करावी. अजितदादांच्या विधानाचा विपर्यास करून पवारसाहेबाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करून प्रतिभा काकीचं कुंकू काढणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रात कोणीही माफ करू शकणार नाही. आव्हाडांचा मी निषेध व्यक्त करतो. जो व्यक्ती रामाबद्दल अपशब्द वापरू शकतो, जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक अधिकाराबद्दल बोलू शकतो, ती व्यक्ती अजितदादांबद्दल चांगलं बोलू शकेल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. दादांवर बोलले असते तर एक वेळा मी मान्यही केलं असतं, पण ज्या पवारसाहेबांच्या ताटात खाता, ज्यांच्या दाळदाण्यावर जगता, त्यांचंच कुंकू जर काढून त्यांच्या मरणाची वाट पाहत असाल तर जितेंद्र आव्हाड तुम्हाला महाराष्ट्र माफ करणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.